सारखा सारखा कढईचा वापर केल्यामुळे कढई काही दिवसांनी अशी काळपट व्हायला सुरुवात होते. मग आपण काही tips वापरून ती कढई आणखी छान अशी स्वच्छ करतो आणि पुन्हा आपण त्या कढईचा वापर करायला सुरुवात करतो आणि रोजच आपण त्या कढईचा वापर करतो आणि आपल्या घरी असलेल्या डिशवॉशने आपण ती कढई साफ करतो. पण काय होतं की रोज आपण ती कढई साफ करतो, पण रोजच्या वापरामुळे त्या कढईवर असा चिकटपणा यायला सुरुवात होते आणि काही दिवसांनी ती कढई आणखी काळी होते. पण जर आपण आठ दिवसातून म्हणा किंवा दोन चार दिवसातून एक जर tips इथे वापरली तर आपली कढई बिलकुलच काळपट होणार नाही किंवा तेलकटसुद्धा होणार नाही. आणि याच व्हिडिओमध्ये मी काळपट झालेला कुकर किंवा जळलेला कुकर कसा साफ करायचा ते सुद्धा दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आता तुम्ही इथे बघू शकता मी ही कढई घेतलेली आहे. ही कढई तशी पाहतो म्हटलं तर खूप अशी क्लीन आहे, पण जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर ही कढई अशी चिकटसर आलेली आहे आणि याच्यावर थोडेसे काळपट डाग चढायला सुरुवात झाली आहे. मी रोज कढईचा वापर झाल्यानंतर कढईला छान अशी घासते, पण तरीही ही कढई अशा प्रकारे थोडी थोडी काळपट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणूनच आपण आठ दिवसातून एक अशी गोष्ट करायची की ज्याने आपली कढई जर आपण आठवड्यातून एकदा या कढईसोबत केलं किंवा कढई जर अशा प्रकारे आपण एकदा जर क्लीन केली तर आपल्या जी कढई आहे किंवा आपला कोणतीही जे गंज म्हणा किंवा कोणतंही जे घरातील भांडं आहे त्याच्यावर अशा प्रकारे काळपटपणा बिलकुलच चढणार नाही. तर बघा, कढई आपल्याला सर्वात आधी गॅसवर ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते पाणी. कढईमध्ये पाणी घातल्यानंतर आता आपल्याला हे पाणी जे आहे ते छान असं उकळीस येऊ द्यायचं आहे, म्हणजे याला एक उकळ फुटू द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे या पाण्याला उकळ फुटायला सुरुवात झालेली आहे. आता या पाण्यात आपल्याला एक चम्मच एवढं सर्फ एक्सेल घालून घ्यायचं आहे. सर्फ एक्सेल घातल्यानंतर अर्धा लिंबू इथे आपल्याला अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. लिंबू छान असं पिळलं की त्याचं जे साल आहे ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला अर्धा चम्मच इथे खायचा सोडा घालायचा आहे, तसंच एक चम्मच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. हे चारही वस्तू याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला हे जे पाणी आहे या पाण्याला छान अशी एक ते दोन उकळ्या फुटू द्यायची आहे. आणि याच पाण्यामध्ये आपल्या घरी जर तांब्या पितळीची काही भांडी असेल तर ती भांडीसुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. तर मी देवाजवळले असे दोन जे दिवे आहे ते या पाण्यामध्ये मी अशा प्रकारे घालून घेणार आहे. आता दिवे याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता या पाण्याला आपल्याला आणखी एक उकळी फुटू द्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि एका चमच्याने आपल्याला पूर्ण जी कढई आहे त्या कढईला आपल्याला हे जे पाणी आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला हे पाणी पूर्णतः थंड होईपर्यंत एका साईडने ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे एक ते दीड तास पूर्ण झालेला आहे आणि आपले जे कढई आहे त्या कढईमधलं जे पाणी आहे ते थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे जे दोन दिवे आहे ते काढून घ्यायचे आहे आणि या दिव्याला सुद्धा छान असं स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तर फक्त ताराच्या घासणीने आपण घासलं तरी आपले जे दिवे आहे ते व ही जी कढई आहे ती सुद्धा छान अशी निघते. तर आता बघू शकता इथे मी ताराची घासणी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ही जी कढई आहे ते मी घासून घेणार आहे. आपल्याला हे जे काम आहे ते आठवड्यातून एकदा या कढईसोबत करायचं आहे. रोजच्या वापरामुळे काय होतं की आपण रोज कढई वापरली की आपण काही कधी भाज्या करतो किंवा कधी आपण याच्यामध्ये तळण करतो, त्याच्यामुळे काय होतं की थोडाफार जो तेलकटपणा आहे किंवा थोडा जो थर आहे याच्यावर चढायला सुरुवात होते. आणि रोज जरी आपण हे साबणाने घासलं किंवा डिशवॉशने घासलं तरी ते पूर्णतः निघत नाही आणि रोज आपण एकदम चक्क अशी ही कढई काही घासत नाही, त्याच्यामुळे ही कढई अशी तेलकट व तुपकट व्हायला सुरुवात होते आणि काही दिवसांनं ती अगदी काळपटसुद्धा दिसायला सुरुवात होते. म्हणून आपण आठवड्यातून एकदा आपल्याला ही कढई अशा प्रकारे जे मी साहित्य वापरलं आहे त्या साहित्याने घासायची आहे, म्हणजे आपल्याला रोज रोज एकदम अशी ही कढई घासायची गरज पडणार नाही. तर तुम्ही ब-, इथे बघू शकता, मी इथे कढई जी आहे ती ताऱ्याच्या घासणीने फक्त घासलेली आहे, तर एवढी चक्क अशी निघालेली आहे. म्हणून तुम्ही सुद्धा ही tips नक्की फॉलो करा. आणि इथे तुम्ही दिवेसुद्धा बघू शकता की ते असे चक्क निघालेले आहे. आता तुम्ही जर इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर एक लाईक केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता दुसरी आपण जी tips आहे ती पाहूया. ती म्हणजे कधी कधी काय होतं की आपण कुकर लावतो आणि आपलं लक्ष राहत नाही आणि कुकरचं पाणी जळून जातं व आपला कुकर असा काळपट होतो. आज माझ्याच्याने हा जो कुकर आहे तो खूपच असा जळालेला आहे, म्हणजे याचा जो काळपटपणा आहे तो बोटाला बिलकुलच दिसत नाही. तर आता आपल्याला याच्यामध्ये सुद्धा एक चम्मच असं सर्फ एक्सेल घालायचं आहे. एक चम्मच सर्फ एक्सेल घातल्यानंतर आता आपल्याला या, या स्टेजवर अर्धा चम्मच एवढा खायचा सोडा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसंच एक चम्मच इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये अर्ध लिंबूसुद्धा पिळून घ्यायचा आहे. आणि लिंबू पिळताच तुमच्या लक्षात येईल की हे जे साहित्य आहे किंवा हे जे आपण एकत्र मिश्रण तयार केलेलं आहे याला रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि याच लिंबाने आपल्याला अशा प्रकारे हे जे साहित्य आहे किंवा हे जे एक प्रकारचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे हे मिश्रण पूर्णतः आपल्याला या कुकरला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की थोडं असं घासायला सुरुवात केली की याचा जो काळपटपणा आहे तो निघायला सुरुवात होते. आता आपल्याला अशा प्रकारे थोडंसं घासून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला हे जे कुकर आहे किंवा हा जो कुकर आहे हा असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हे जे डाग आहे ते छान असे मुरू द्यायचे आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता इथे पूर्णतः दहा मिनटं झालेली आहे आणि आपलं जे कुकर आहे तो छान असा मुरलेला आहे. आता काय करायचं, तर आपल्याला घासणी घ्यायची आहे आणि या घासणीने आता आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जसजसं हे कुकर घासू तसतसे याचे डाग जे आहे ते निघायला सुरुवात होते. आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं त्या मिश्रणामुळे याचे जे काळपट डाग आहे ते छान असे निघायला सुरुवात झालेली आहे. आणि हे आपल्याला जास्त घासत बसायचं नाही, फक्त दोन ते तीन मिनटं आपण हा कुकर अशा प्रकारे घासायला सुरुवात केली की काय होतं की याचे डाग आपोआपच निघायला सुरुवात होते. तुमच्याकडून पण कधी चुकून अशा प्रकारे कुकर जळला का आणि तुमचा कुकर जळल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे त्याला घासता हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला कुकर जो आहे तो छान असा निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला जो कुकर आहे तो छान असा इथे निघालेला आहे. मी या चॅनलवरती बरेच काही व्हिडिओ अपलोड करत असते, जसे की रेसिपी म्हणा किंवा क्लिनिंगचे व्हिडिओसुद्धा अपलोड करत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आता आपण कुकर तर छान असा घासून घेतलेला आहे, पण कुकरची जी बॉर्डर असते किंवा आतमधला जो भाग आहे त्याच्यामध्ये आतमध्ये असा काळपटपणा जाऊन बसलेला आहे. म्हणून मी इथे एक चम्मच घेणार आहे आणि या चमच्याने याच्यामधला जो काळपटपणा आहे तो अशा प्रकारे बघा काढून घेणार आहे. आता हे जे याचा कुकरचे जे डागा आहे किंवा जो काळपटपणा आहे ते खूप असे छानपैकी मुरलेलं आहे, म्हणून जास्त वेळ लागत नाही. एका चमच्याच्या काठाने आपण याच्यामधले जे डागा आहे किंवा याच्यामध्ये जो कुकर जळल्यामुळे जो काळपटपणा जाऊन बसलेला आहे तो या चमच्याने आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आणि हा जो कुकर आहे तो छान एक वेळा घासून घ्यायचा आहे आणि स्वच्छ अशा पाण्याने आपल्याला हा कुकर धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे बघू शकता मी पाण्याने हा कुकर जो आहे तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आणि कुकरचे जे काळपट डाग होते किंवा जो कुकर जळालेला होता तो पूर्णतः असा स्वच्छ इथे निघालेला आहे. आता जे थोडा बहुत काळपटपणा आहे तो आपण रोज कुकर घासतो त्याने हे नक्कीच निघून जाणार. आज मी ज्या दोन तुम्हाला tips सांगितल्या आहे त्या tips तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, थोडा इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटत आहे ते कमेंट करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.